नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 8 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे गणाधीप संकष्ट चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. या दिवशी विधीपूर्वक गणपती बाप्पाची सेवा आराधना केली जाते. ही तिथी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणाधीप संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी घरातील स्त्रिया असेल किंवा घरातील पुरुष मंडळी असेल किंवा मुलगी असेल तर आपल्या घरामध्ये आणि आपल्याला चांगला वर मिळावा त्यासाठी ही जी आहे पूजा जी आहे ती घरामध्ये विधिपूर्वक केली जाते. हे व्रत दुःख व पीडा संकट दूर करणारी म्हटली जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी शुद्ध अंतःकरणाने गणपती बाप्पाची जो भाविक पूजा करत असतो त्यांच्या जीवनात अडचणी येत नाहीत आणि लवकरात लवकर समस्या ह्या दूर होत असतात. या दिवशी गणाधीप संकष्ट चतुर्थीला शिव व सिद्धयोग जुळून येणार आहे. भद्रवास व शिववास योग बनणार आहे. या मुहूर्तावर तुम्ही जर घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही पूजा करत असाल, श्रद्धा व भक्ती ठेवून पूजा आराधना करत असाल गणपती बाप्पाची, तर जीवनातील सर्व त्रास, अडचणी, नकारात्मकता दूर होतात व सर्व संकट हरण करणारी संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर एकदंत संकष्ट चतुर्थीच्या दिवशी असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने घरात सुख, समृद्धी, शांती वास करत असते. गणपतीला बुद्धी व ज्ञान देणारे देवता म्हणून ओळखले जाते. या चतुर्थी तिथीची सुरुवात जी आहे तर ती 8 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी 7:32 चालू होणार आहे आणि 9 नोव्हेंबर वार शनिवारी या दिवशी ही तिथी सकाळी 4:25 वाजता संपणार आहे. म्हणून ही संकष्ट चतुर्थी आपल्याला शनिवारी करायची आहे. म्हणून या दिवशी लवकर उठून सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे. थोडंसं पंचामृत किंवा दही टाकून आपल्याला आंघोळी करून घ्यायची आहे. यामुळे सर्व त्रास दूर होतात, जीवनात आनंद आणि सुख मिळत असते. आणि या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं नाही झालं तर अशा पद्धतीने तुम्ही स्नान करू शकता. यामुळे शरीर शुद्ध होते आणि मनामध्ये वाईट विचार येत नाही आणि आपण जी पूजा करतो त्याचं फळसुद्धा आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होते. म्हणून या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत व गणपती बाप्पाला एका तांब्यामध्ये ठेवून पंचोपचारे दुधाने, पंचामृताने, साखर असेल किंवा हानी असेल, मध असेल तर त्याने अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला श्री गणेशाय नमः हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. यामुळे घरात सुख संपत्ती लाभत असते आणि सर्व कामात यश मिळत असते.
गणपतीला अष्टगंधक, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण कराव्यात व त्यानंतर हातात थोडेसे तांदूळ व फुले घ्यावे व या व्रताचा संकल्प नक्की घ्यावा. आता दुर्वा हार, चंदन किंवा 21 दुर्वा असेल, 21 तांदूळ असेल तर गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. ओम गण गणपते नमः असं म्हणत तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि मोदक असेल किंवा बुंदीचा लाडू असेल तर आपल्याला देवाजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर असं म्हणायचं आहे की गणपती बाप्पा, माझ्या जीवनातील जेवढे काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होऊ द्या. माझ्या घरामध्ये व माझ्या मुलांवर कधी वाईट संकट विघ्न येऊ देऊ नका. त्यानंतर चंद्र निघाल्यानंतर चंद्रदेवाला पाणी व दूध चमचाभर टाकून तांदूळ आणि त्याचबरोबर हे चंद्र जे आहे तर जेव्हा 8 किंवा 9 या दरम्यानमध्ये जेव्हा निघेल त्यावेळेमध्ये आरती करून घ्यायची आहे आणि हे पाणी जे आहे तर ते चंद्रदेवाला अर्घ म्हणून द्यायचं आहे. या दिवशी सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. चुकूनही मसूरची डाळ या दिवशी खाऊ नका, कारण असं म्हटलं जाते की या दिवशी मसूर डाळ खाल्ल्याने जीवनात मानसिक आरोग्य किंवा आजारपण वाढत असते, म्हणून चुकूनही ही मसूर डाळ खाऊ नका. या दिवशी चंद्रदेवाला अर्घ दिल्याने चंद्रदोष शांत होतो आणि मानसिक व शारीरिक त्रास हा कमी होतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला 11 लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनात आर्थिक समस्या असतात किंवा घरामध्ये पैसा असतो पण त्याचं सुख तुम्हाला घेता येत नाही. घरामध्ये लग्नाचे मुली आणि मुलगा आहे तर त्यांचे लग्न लवकर जुळावे, पती पत्नीमध्ये वाद कमी होण्यासाठी हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी म्हटला जातो. घरामध्ये सुख समृद्धी राहत नसेल किंवा आर्थिक समस्या तुम्हाला उद्भवत असेल किंवा घरामध्ये आजारपण वाढलेलं आहे ते कमी व्हावं त्यासाठी हा उपाय जो आहे तो वास्तुशास्त्रामध्ये खूप प्रभावी म्हटला जातो. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपल्या घरामध्ये नशिबाची साथ आपल्याला मिळावी आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी म्हटला जातो. तर असं म्हटलं जाते की आपण बरेच वेळा आजारी पडतो, त्यामुळे घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी आपल्याला राहत नाही आणि भरपूर वेळा आपण भरपूर मेहनत करत असतो पण आपल्या त्या मेहनतीला नशिबाची साथ लागते, म्हणून कोणत्याही कामामध्ये आपल्याला मेहनत करूनही यश प्राप्त होत नाही. कितीही मेहनत केली तरीही घरामध्ये पैसा जो आहे हा स्थिर राहत नाही, घरात अखंड लक्ष्मी राहत नाही. खर्च करण्यासाठी खूप पैसा लागतो, जेवढा कमवलेला पैसा आहे तेवढा आजारपणामध्ये निघून जातो. यामुळे घरामध्ये जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ती जास्त वाढलेली आहे. आपण जे काम करत आहोत त्यात आपल्याला कधीच यश मिळत नाही. आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही, म्हणजे पैसा घरामध्ये राहत नाही.
मुलाचं लग्न योग्य वयात ठरावं, कोणताही दुःख अडचणी आपल्या वाट्याला येऊ नये किंवा आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष आहे किंवा कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे किंवा घरातील जे पती आहेत त्यांची भरभरून प्रगती व्हावी, व्यवसाय असेल, दुकान असेल त्यामध्ये भरभरून यश मिळावं, मुलांची नोकरी असेल किंवा सरकारी नोकरी लागत नसेल त्यामध्ये त्यांना यश मिळावं, शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, आपल्या घरातील जो कायमचा पितृदोष आहे तर तो कमी व्हावा, संतानप्राप्ती जर तुम्हाला होत नसेल तर त्यांना संतानप्राप्ती व्हावी, घरामध्ये मतिमंद मुले आहेत किंवा चिडचिड करत असेल, अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नसेल, घरामध्ये खूप नकारात्मकता असेल तर हा 11 लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो वास्तुशास्त्रामध्ये म्हटला गेलेला आहे. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने घरातील जेवढाही नकारात्मकता आहे ती दूर होते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक कापुराचं भांडं आपल्याला इथे घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही साधी पंथी घेतली तरीही चालेल. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, एक तुकडा जो आहे तर तो खोबऱ्याचा घ्यायचा आहे. तुम्ही वाटी घेतली खोबऱ्याची तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला एक जे गौरी आहे तर गौरीचा तुकडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गौरीचा तुकडा घ्यायचा आहे, थोडंसं मिळाला तरीही चालेल, गरम करून घ्यायचा आहे गॅसवर. आणि त्यानंतर त्यावर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील जेवढं संपूर्ण विघ्न आहे, वास्तुदोष आहे, संकट आहे हे दूर होण्यासाठी हे खोबरं जे आहे तर ते आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी खोबऱ्याला जे आहे तर घरामध्ये अशा पद्धतीने जाळले जाते. तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल किंवा अख्खं खोबरं किंवा ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा गौरीचा तुकडा जो आहे तर तो जाळून टाकायचा आहे गॅसवर आणि त्यानंतर चिमूटभर तांदूळ आपल्याला यावर घ्यायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला 11 लवंग घ्यायचे आहे. पहा, लवंग घेत असताना तुटलेले घेऊ नका, ज्याला फूल आहे अशा 11 लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5 कापुराच्या वड्या यामध्ये घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये अलग घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये काळे तीळ जे आहे तर चिमूटभर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा, या दिवशी नकारात्मकता दूर करण्यासाठी, सर्व विघ्न असेल, संकट असेल याचा नाश होण्यासाठी आणि कायमचा शत्रुत्रास हा दूर होण्यासाठी हे जे काळे तीळ आहे तर ते वापरले जातात.
घराची परिस्थिती बदलण्यासाठी आणि मुलावर कोणताही संकट विघ्न न यावे त्यासाठी हे काळे तीळ वापरले जातात. संकष्ट चतुर्थी ही शनिवारच्या दिवशी आल्याने काळ्या तिळाला आणि लवंगाला खूप महत्त्व दिले जाते. काळे तीळ जे आहे तर ते दोष, इडापिडा, वाईट दृष्ट असेल किंवा वाईट शक्तीचा पितृदोष हा कमी करत असतो. घरात प्रखर पितृदोष नष्ट करण्यासाठी हा एक महत्त्वाचा उपाय म्हटला जातो. तर त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला यावर एक कापुराची वडी टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका आसनावर बसायचं आहे. शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा 2 वातीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिव्याखाली आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आसनावर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर घरातील दारे खिडक्या उघड्या सोडायच्या आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे, अथर्वशीर्षाचं 3 वेळा पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित आपल्याला 3 वेळा पठण करायचं आहे. मुलाला शेजारी घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर या कापुराची वडी टाकत, एक लवंग टाकत आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर याच कापुराची वडीने आणि लवंगाने आपल्याला गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. सर्व घरामध्ये पसरायला हवा हा धूर, अशा पद्धतीने आपल्याला कापूर जो आहे तर सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. आणि त्यानंतर घरातील दारे जे आहे किंवा दरवाजा आहे तर तो पूर्ण उघडा करायचा आहे. म्हणजेच घरातील जे जंतू आहे किंवा नकारात्मकता आहे ती बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. त्यामुळे हा सर्व दोष नाहीसा होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची आरती करायची आहे. चंद्रदेव जेव्हा निघत नाही तेव्हा त्याआधी आपल्याला आरती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला 21 दुर्वा, 21 मोदक अर्पण करायचे. त्यांना जास्वंदाची फुले जे आहे ते अत्यंत प्रिय आहे, म्हणून जास्वंदाची फुले अर्पण करावी. आणि जीवनातील सर्व त्रास दूर होण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील आणि माझ्या मुलाच्या जीवनात ज्या अडचणी समस्या आलेल्या आहेत त्या दूर होऊ द्या, घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या व माझ्या जीवनातील जो शत्रू त्रास आहे तो कायमचा दूर होऊ द्या, असं आपल्याला गणपती बाप्पाला बोलायचं आहे. अशी हे उपाय जर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करत असाल तर सर्व संकटाचा नाश होतो आणि सर्व कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. तर हा उपाय करत असताना तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. दोन्ही वेळ जी आहे ती शुभ म्हटली जाते, म्हणून कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. श्री